अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आज कुठल्याही संकटाचा सामना तुला करायचा असेल तर एकच गोष्ट कर, ते म्हणजे माझे नामस्मरण चिंतन करत प्रत्येक संकटाला निर्भीडपणे सामोरे जा. मग बघ, कुठलेही संकट तुझ्या समोरून क्षणार्धात दूर नाही झाले तर सांग. स्वामी म्हणतात, बाळा, दुसऱ्यांच्या कुणाच्याही आयुष्यात करमणुकीचं साधन बनून राहू नका, कारण प्रत्येक वेळी लोक सोयीनुसार आपला वापर करतात. म्हणूनच नेहमी स्वतःची किंमत स्वतः करायला शिका. स्वामी म्हणतात, बाळा, चुकीचं वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी. कदाचित तो आपली चूक सुधारून चांगलं वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला माफी कधीच करू नका, कारण तो एक ना एक दिवस पाठीत खंबीर खुपसणारच. हे कटू सत्य आहे आणि हे नेहमी लक्षात ठेवा, कारण आपल्या साधेपणाचा, आपल्या चांगल्या स्वभावाचा नेहमीच फायदा घेतला जातो. हे बाळा, स्वतःला ओळखा की तुझ्या आयुष्यात येणारे लोक तुझ्याशी कसे आहेत हे नेहमीच वेळीच ओळखून सावध राहा, कारण श्वास आणि विश्वास दोन्ही अदृश्य आहेत, परंतु दोघात इतकी ताकद आहे की अशक्य गोष्टीलाही शक्य बनवतात. स्वामी भक्तांनो, येणारी वेळ तुम्ही पाहिली नाही, पण स्वामींना सर्व काही माहीत आहे. म्हणून आलेल्या वेळेवर कधीही निराश होऊ नका, कारण स्वामींना तुमच्यापेक्षा जास्त काळजी आपली आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, प्रयत्न करणे सोडू नका, कारण सुरुवात ही नेहमीच कठीण असते. प्रयत्न केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचे तुम्हाला फळ मिळणार नाही. तुला कोणीही कितीही चुकीचे आणि खोटे समजू दे, पण तू जर खरा असशील तर तो वर बसला आहे ना, तो सगळ्यांचा हिशेब घेणारच आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी वेळ वाईट चालू आहे ना? हो, मला माहीत आहे. तू खूप थकला आहेस, या त्रासाला खूप कंटाळला आहेस. असं वाटत असेल की सर्व काही तुझ्या विरोधात घडतंय आणि हे तुझ्या सोबतच का घडते. पण बाळा, तू एकटा नाहीस. प्रत्येकाला ही लढूनच जिंकाय लागते. लक्षात ठेव, वेळ वाईट आहे पण जीवन नाही. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. फक्त धीर धर, आत्मविश्वास सोडू नको आणि खंबीरपणे आयुष्याची वाटचाल करत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, भांडण करणाऱ्या लोकांपेक्षा भांडण लावणाऱ्या लोकांपासून नेहमी सावध राहा. कारण भांडण करणारे ओळखता येतात, पण भांडण लावणारे लोक ओळखता येत नाहीत. हे नेहमी लक्षात ठेवून आपलं प्रत्येक पाऊल निर्भीडपणे पुढे चालत राहा. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची आपल्याला भीती बाळगण्याची गरज नाही, कारण स्वामी माऊली आपल्या पाठीशी नेहमीच आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आशा कधीही सोडू नकोस. तुला वाटत असेल की माझ्या आयुष्यात सर्व काही कधी चांगले होईल, पण बाळा, वेळ लागेल, पण सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. फक्त तुझा आत्मविश्वास ढळू देऊ नकोस, कारण या आशेवरच सर्व जग चाललेलं आहे. स्वतःवर विश्वास ठेव की एक ना एक दिवस तू तुझं साम्राज्य उभे करणारच. हाच विश्वास कधीही ढळू देऊ नकोस. स्वामी भक्तांनो, हाच विश्वास तुम्हाला आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील जी काही भीती आहे ती प्रथम बाजूला कर, कारण तुझ्या पराभवाचे, तुझ्या अपयशाचे कारणच ही भीती आहे. म्हणून कुठल्याही गोष्टींना घाबरू नका, चिंता करू नको. मी माझे आशीर्वाद आणि मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. कधीही कोणासमोर मान झुकवू नका, कधीही लाचार बनून आपले जीवन जगू नका. निर्भीडपणे स्वतःवर विश्वास ठेवून माझे चिंतन करत प्रत्येक संकटाला खंबीरपणे सामोरे जात तुमच्या आयुष्याची वाटचाल चालून तर पहा. सर्व काही तुमच्या मनासारखे नाही झाले तर सांगा. मला आई मानतोस ना, मग या आईवर विश्वास ठेवून प्रत्येक वेळी स्मरणात ठेव की ही आई आपलं सर्व काही चांगलंच करणार आहे. आईचा आशीर्वाद आणि आईची शक्ती जर माझ्या पाठीशी आहे तर मी कुठल्याही संकटांना का घाबरू? कोणतेही संकट माझ्यासमोर आले तरी माझी माऊली माझ्या पाठीशी उभी आहे.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब. स्वामी म्हणतात, बाळा, आता सर्व काही तुझ्या मनाप्रमाणेच चांगलेच होणार आहे. त्याची सुरुवात झाली आहे. फक्त हा माझा संदेश दुर्लक्ष करू नको, शेवटपर्यंत ऐक आणि याची अनुभूती घे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे कोणी कितीही ठरवून वाईट करण्याचा प्रयत्न करू दे, पण मी आहे ना, मी ते होऊ देणार नाही. निश्चिंत राहा. कोणत्याही संकटांना आता घाबरायचे नाही, रडायचे नाही, तर लढायचे. प्रत्येक संकट येईल, त्या संकटांना सामोरे जात आपले स्वप्न, आपले ध्येय पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. एक ना एक दिवस विजय तुमचा निश्चित आहे. विश्वास ठेव बाळा. माझे प्रेम, माझे आशीर्वाद नेहमीच तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यांनी कोणी तुझ्या आयुष्याची वाट लावली आहे, ज्याने कोणी तुझ्या आयुष्यात संकटे आणि दुःख दिलेलं आहे, त्या सगळ्यांचा हिशेब होणार आहे. कारण नियतीचा फेरा सगळीकडे फिरत असतो. आज वेळ जरी त्यांची असेल तरी उद्या त्यांची वेळ आल्यानंतर मी पाहून घेईन. पण तू निश्चिंत राहा, काळजी करू नकोस. सर्व काही तू आजपर्यंत सहन केले आहेस, पण आता वेळ त्यांची आहे. इथून पुढे माझा खेळ सुरू होणार आहे. फक्त बाळा, माझ्यावरती खंबीर विश्वास ठेवून सर्व काही माझ्यावरती सोडून निश्चिंत राहा. माझे नामस्मरण, माझी भक्ती यामध्ये कधीही खंड पडू देऊ नकोस, कारण मी तुझ्यामध्ये आहे हे विसरू नकोस. तुझे नामस्मरण, तुझी भक्ती, तुझी श्रद्धा हाच माझा तुझ्यावरचा विश्वास आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. shree swami samarth. जय जय swami samarth.